Stem cell transplantation किंवा आधीच्या काळात बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन असं म्हणायचे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. तर स्टेम सेल्स म्हणजे काय? तर स्टेम सेल्स म्हणजे स्टेम म्हणजे काय असतं की आपल्या, हे मी फक्त रक्ताच्या पेशींबद्दल बोलतो आहे, आपल्या ज्या रक्ताच्या पेशी तयार होत असतात या सगळ्या एकाच पेशीतनं तयार होत असतात, त्याला आपण स्टेम सेल्स असं म्हणतो किंवा बीज. तर एकाच बीजापासून लाल पेशीसुद्धा तयार होतात, त्याच बीजापासून पांढऱ्या पेशी तयार होतात, त्याच बीजापासून प्लेटलेट्स तयार होत असतात. तर एकाच बीजापासून तिन्ही प्रकारच्या पेशी तयार होत असतात. तर आता पहिल्यांदा ह्या Stem Cell Transplant असं म्हणायचे नाही, त्याला म्हणायचे बोन मॅरो ट्रान्सप्लांट. कारण का की स्टेम सेल जे कलेक्ट केले जायचे ते बोन मॅरोतनं केले जायचे, म्हणून ते बोन मॅरो म्हटलं जातं. पण ओव्हर पिरियड ऑफ टाईम काय झालं की नुसतं बोन मॅरोतनं बरेच काही साईड इफेक्ट्स किंवा काही डिझायर्ड इफेक्ट्स मिळायचे नाहीत. म्हणजे बोन मॅरोमधनं एकतर आपल्याला ॲनेस्थेशिया द्यायला लागायचा डोनरला, जनरल ॲनेस्थेशिया, त्यामुळे ॲनेस्थेशियाचे रिस्क असायची. दुसरं म्हणजे एनग्राफ्टमेंट, म्हणजे स्टेम सेल दिल्यावरती पेशी पूर्ण नॉर्मल तयार व्हायला जो वेळ लागतो 2 आठवड्याचा, तो बोन मॅरोमध्ये थोडासा जास्त लागतो. बोन मॅरोमध्ये स्टेम सेल्स घेतल्यावर थोडासा जास्त लागतो. काही ॲडव्हान्टेजेससुद्धा आहेत बोन मॅरो मधनं स्टेम सेल करण्याचे. GVHD, graft versus host disease जे होतो तो पेरिफेरल ब्लड मधनं स्टेम सेल्स घेतले तर जास्त होतो. म्हणजे काही ॲडव्हान्टेजेस आहेतच बोन मॅरोमधनं स्टेम सेल घेण्याचे, पण काही डिसॲडव्हान्टेजेस आहे. थोडंसं TDS आहे, म्हणजे डोनरला आपण ॲनेस्थेशिया द्यायला लागतो, 2-1 तास ते प्रोसिजर करायला लागते अंडर ॲनेस्थेशिया, त्यामुळे हे थोडंसं क्लिष्टपणा असतो. वेरेज पेरिफेरल ब्लड म्हणजे काय करतो आपण, पेरिफेरल ब्लड म्हणजे काय, पेशंट किंवा डोनरला आपण स्टेम सेल मोबिलायझेशनसाठी काही औषध देतो आणि मग ते स्टेम सेल्स तुमच्या रक्तात येतात आणि मग ते आपण मशीनवरती त्यांना ठेवतो. मशीन म्हणजे फेरेसिस मशीन असतं ते. त्यात काय केलं जातं, एका साईडहून तुमचं ब्लड घेतलं जातं, ते फेरेसिस मशीनमधनं फिरवलं जातं, स्टेम सेल जे काही आहेत ते काढून घेतले जातात आणि मग उरलेलं ब्लड दुसऱ्या रक्तवाहिनीतनं परत पेशंटला दिलं जातं. याला म्हणतात स्टेम सेल कलेक्शन. तर हे आपण पेरिफेरल ब्लडमधनं करू शकतो. आणि मग ते स्टेम सेल जे घेतले आहेत, समजा डोनरकडनं घेतले असेल तर डायरेक्ट आपण पेशंटला देऊन टाकतो, तोपर्यंत आपण पेशंटला तयार करून घेतलेलं असतं. आता मी मगाशी म्हटल्यासारखं की पेरिफेरल ब्लडमधनं जेव्हा आपण स्टेम सेल्स घेतो त्यावेळी GVHD चे चान्सेस थोडेसे जास्त होतात. तर मग अशा वेळी आपण काय करतो की GVHD prophylaxis थोडंसं वाढवतो. आधी साधारणपणे 2000च्या आधी Stem Cell Transplantation हे फक्त आणि फक्त एकतर ऑटोलॉगस म्हणजे स्वतःचे सेल्स घेऊन स्वतःला दिले जायचे. हे मल्टिपल मायलोमा, लिम्फोमा ह्याच्यात केलं जायचं रिलॅप्स सेटिंग्समध्ये. दुसरी हे काय असायचं, ॲलोजेनिक Stem Cell Transplantation, म्हणजे भाऊ किंवा बहिणीशी मॅच केलं जायचं आणि भावा किंवा बहिणीकडनं ते HLA match sibling म्हणायचो आम्ही, त्याच्याकडनं सेल्स घेऊन पेशंटला दिले जायचे. पण जसं जसं न्यूक्लिअर फॅमिली आणि न्यूक्लिअर फॅमिलीनंतर वन सिंगल बेबी नॉर्म बऱ्याच जणांनी हे केल्यावरती बऱ्याच जणांना भाऊ किंवा बहीणच नसायची. मग Stem Cell Transplant अशा पेशंट्समध्ये जर गरज पडली तर कसं करणार? म्हणून हाफ मॅच ट्रान्सप्लांटची किंवा हॅप्लो आयडेंटिकल ट्रान्सप्लांटची संकल्पना सुरुवात झाली. पण हॅप्लो ट्रान्सप्लांटमध्ये मिसमॅच असायचे, म्हणजे समजा 10 घटक असतील HLAचे पेशंटमध्ये आणि 10 घटक डोनरचे, तर जेव्हा मी 10पैकी 10 जर मॅच झाले तर त्याला complete HLA match donor असं म्हणतात. पण जर अर्धेच मॅच असतील तर हॅप्लो म्हणतात. म्हणजे 5 ते 10च्या मध्येच मॅच असतील डोनरचे HLA आणि पेशंटचे HLA, तर त्याला हॅप्लो ट्रान्सप्लांट किंवा हॅप्लो आयडेंटिकल डोनर असं म्हणतात. ह्याच्यात काही कॉम्प्लिकेशन्स येतात, जसं की GVHD, rejection. पण या मी म्हटल्यासारखं 2000 ते आता आपण 2024मध्ये आहोत, ह्या मधल्या पिरियडमध्ये GVHD कमी करण्यासाठी काही गोष्टी केल्या गेल्या किंवा रिजेक्शन्स होऊ नयेत. रिजेक्शन्स होऊ शकतं, म्हणजे जे डोनरचे सेल्स आपण देतो ते हाडात जाऊन रुजतच नाहीत, त्यामुळे पांढऱ्या पेशी वाढत नाहीत, प्लेटलेट वाढत नाही आणि या पेशंटचे म्हणजे ट्रान्सप्लांटच्या पेशंटचं पेशीच वाढत नाहीत, त्यामुळे त्यांना इन्फेक्शन, ब्लिडिंग होण्याची शक्यता खूप जास्त होते. तर हे रिजेक्शन आणि GVHD कमी करण्यासाठी बऱ्याच गोष्टी हे केल्या गेल्या. एक म्हणजे सायक्लोफॉस्फामाइड नावाचं एक औषध असतं, ते ट्रान्सप्लांट नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी दिलं जातं. त्याच्याने GVHDचं प्रमाण खूप कमी होऊन गेलं, रिजेक्शनचं प्रमाण खूप कमी झालं. त्याचबरोबर टी सेल डिप्लिटेड, म्हणजे हे जे GVHD होण्याचं कारण आहे त्याचं टी सेल्स आपल्या शरीरात असतात, त्याच्यामुळे होतात, तर ते टी सेल्सच काढून टाकायचे. हे एक तंत्रज्ञान खूप मदत दिली आपल्याला. अजूनही हॅप्लो ट्रान्सप्लांटेशनमध्ये इन्फेक्शन्स खूप होतात, CMV infections, adeno infection, fungal infection, bacterial infection, ह्याचं प्रमाण नॉर्मल ट्रान्सप्लांटपेक्षाही खूप जास्त असतं. तर म्हणण्याचा उद्देश किंवा सांगण्याचा उद्देश किंवा डिस्कस करण्याचा उद्देश ह्याच्यात असा होता की तंत्रज्ञान दररोज वाढत चाललं आहे किंवा त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होत चालली आहे, त्यामुळे आपल्याला वेगवेगळे टेक्निक्स समजत आहेत आणि जे गरजू पेशंट आहेत, ज्यांना ट्रान्सप्लांटची गरज आहे, त्यांना जरी HLA match donor मिळाला नाही तरी हॅप्लो आयडेंटिकल डोनर मिळू शकतात. पण पेशंट आणि डॉक्टरनी समजून घेणं गरजेचं आहे की जरी हॅप्लो ट्रान्सप्लांट हा ऑप्शन असेल तरी पण त्याच्यात कॉम्प्लिकेशन्स आहेत, ते पेशंट आणि डॉक्टर दोघांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि मग त्या ट्रीटमेंटला जाणं गरजेचं आहे.